अन्नावाचून जसा एखाद्या व्यक्तीचं कुपोषण होता कामा नये, तसं ज्ञानावाचून सुद्धा कुणाचंही बौद्धिक कुपोषण होता कामा नये. ज्याला आपलं घर चालवता येत नाही आहे तो आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना शिक्षण देणार कसा, हा एक सर्वात मोठा प्रश्न आहे. शिक्षणाच्या खाजगीकरणामुळं पहिलीच्या मुलाला आज 35 ते 40 हजार रुपये खर्च होतो आहे. तो जेव्हा 10वी ते 12वीपर्यंत पोचणार आहे तेव्हा त्याचा खर्च हे 2 ते 3 लाखाच्या पलीकडे जाणार आहे. तर सर्वसामान्य आणि गरिबांची मुलं ही शिक्षणाच्या मुख्य प्रवाहाच्या बाहेरही फेकली जाणार आहेत. पण शिक्षणाचं खाजगीकरण थांबवा आणि बंद पडलेल्या शाळा पुन्हा उघडा.
जगाच्या नकाशामध्ये महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्याची रायगडची भूमी ही ऐतिहासिक आणि क्रांतिकारी भूमी म्हणून ओळखली जाते. या रायगडच्या भूमीमध्ये अनेक वीर नररत्नांचा जन्म झाला. स्वराज्याची राजधानी म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील याच रायगडची या ठिकाणी ओळख निर्माण केली होती. त्याबरोबरच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्याचा satyagrah केला होता. याच रायगडच्या भूमीमध्ये आप्पासाहेब नारायण नागू पाटील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गुहागरचे बोले गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली जगातील सर्वात मोठा ऐतिहासिक असा शेतकऱ्यांचा 7 वर्षाचा चरीचा संप झाला होता. आता जर आपण बघतोय तर मी ज्या पवित्र पुण्यभूमीमध्ये आहे ती आहे acharya vinoba bhave यांची जन्मभूमी. पेण तालुक्यातील गागोदे या भूमीमध्ये आज त्यांच्याच सत्याग्रहाच्या पावलावर पाऊल ठेवत काही ग्रामस्थ आणि तरुण या ठिकाणी आंदोलनाला आणि सत्याग्रहाला बसलेले आहेत. संदीप पाटील असं त्यांचं नाव आहे आणि ज्या ठिकाणी acharya vinoba bhave यांनी ऐतिहासिक आणि क्रांतिकारी आणि परिवर्तनवादी चळवळीचं मोठं काम केलंय त्याच भूमीमध्ये मी या ठिकाणी आहे, त्यांच्याच वाड्यामध्ये आहे. दादा, काय सांगाल, सत्याग्रहाच्या पार्श्वभूमीवर आपण हा एक नवीन satyagrah आत्ताचा सध्या आपण हे केल्यात, भारतरत्न म्हणून मरणोत्तर पुरस्कार ज्यांना मिळाला आहे त्यांच्या वाड्यात आपण या ठिकाणी ही आंदोलनाची धग निर्माण केले, काय सांगा?
सध्या शिक्षणाचं मोठ्या प्रमाणात खाजगीकरण झालेलं आहे आणि सर्वसामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेर हे शिक्षण गेलेलं आहे. सध्या रायगड जिल्ह्यातील 300हून अधिक शाळा बंद झाल्यात आणि महाराष्ट्रातील 14,000 शाळा बंद होणार आहेत. याचा अर्थ रायगड जिल्ह्यातील 300 गावातील मुलांना आज शिक्षण हे विकत घ्यावं लागतं आहे आणि महाराष्ट्रातील 14,000 गावातील विद्यार्थ्यांना हे शिक्षण विकत घ्यावे लागणार आहे. आज आपण पाहतो की सर्व समाजाची आर्थिक परिस्थिती ही अतिशय ढासळलेली आहे. मिनिडोरवाला असेल, रिक्षावाला असेल, इकोवाला असेल, टेम्पोवाला असेल, त्याला आज महिन्याला 10 ते 12 हजार रुपयेसुद्धा मिळत नाही आहेत. तसेच वीटभट्टी कामगार असेल, घरेलू कामगार असेल, त्याच पद्धतीने हंगामी मजूर असेल आणि छोटा रस्त्यावरचा व्यावसायिक असेल, ज्याला आज महिन्याला 5 ते 6 हजार रुपयेसुद्धा मिळत नाही, ज्याला आपलं घर चालवता येत नाही आहे तो आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना शिक्षण देणार कसा, हा एक सर्वात मोठा प्रश्न आहे. आज आपण पाहिलं की शिक्षणाच्या खाजगीकरणामुळं पहिलीच्या मुलाला आज 35 ते 40 हजार रुपये खर्च होतो आहे. तो जेव्हा 10वी ते 12वीपर्यंत पोचणार आहे तेव्हा त्याचा खर्च हे 2 ते 3 लाखाच्या पलीकडे जाणार आहे. अशा पद्धतीने आपण जर पाहिलं तर सर्वसामान्य आणि गरिबांची मुलं ही शिक्षणाच्या मुख्य प्रवाहाच्या बाहेरही फेकली जाणार आहेत. आणि म्हणून आम्हाला सरकारला सांगायचं आहे की आपण शिक्षणाचं खाजगीकरण थांबवा आणि बंद पडलेल्या शाळा पुन्हा उघडा आणि विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण आपण द्या. आणि आमची मागणीच आहे की अंगणवाडीपासून ते पदवी, पदव्युत्तर, इंजिनियर होईपर्यंत शिक्षण हे प्रत्येकाला मोफत मिळालं पाहिजे. जशी अन्न ही सर्वांची समान भूक आहे, तसं ज्ञानसुद्धा सर्वांची समान भूक आहे. अन्ना वाचून जसा एखाद्या व्यक्तीचं कुपोषण होता कामा नये, तसं ज्ञानावाचूनसुद्धा कुणाचंही बौद्धिक कुपोषण होता कामा नये. हा एक उदात्त विचार घेऊन आम्ही इथे बसलेलो आहोत. आणि म्हणूनच आम्हाला सरकारला सांगायचं आहे की सर्व समाजाला, सर्व वंचित घटकाला, सर्वांना शिक्षण हे सरकारने मोफत दिलं पाहिजे. यासाठीच हे शिक्षण हक्क satyagrah आम्ही इथे करत आहोत.
एकच मिशन आणि मोफत शिक्षण अशी भूमिका घेऊन हा स्लोगन घेऊन या ठिकाणी आंदोलक या ठिकाणी बसलेले आहेत. मागील 4 दिवसापासून ह्या आंदोलनाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. काय सांगाल, सरकारच्या बाजूनं, प्रशासनाच्या बाजूनं कोणी प्रतिनिधी वगैरे आलेत काय?
सरकार अतिशय निष्क्रिय. ज्या पद्धतीने आम्ही नोटीस दिली आणि सरकारने फक्त बोलण्याच्या पातळीवर बोलणे केले, पण आज 4 दिवस झाले. कालच जिल्हा उपशिक्षण अधिकारी आले, परंतु त्यांना फक्त आम्ही त्यांचे जे प्रश्न आहेत ते आम्ही सांगितले, परंतु हा जो धोरणात्मक प्रश्न आहे त्याच्या संदर्भात त्यांचंसुद्धा सरकारशी किती बोलणं झालं आहे मला काय माहीत नाही आहे. ज्या पद्धतीने इथे प्रांताधिकारी आले पाहिजेत, तहसीलदार आले पाहिजेत, त्यांच्या संदर्भातसुद्धा आम्ही रोजगार हमी ज्या कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. कारण रोजगार हमी कायद्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळे आदिवासी बांधव हा बहुसंख्य आदिवासी बांधव आपल्या मुलांना घेऊन स्थलांतरित होत असतो आणि मुलांचे सुद्धा तिथं शिक्षण थांबतो. त्यामुळे तहसीलदार असतील, प्रांत अधिकारी असतील, कुणीही इकडे फिरकलेलं नाही आहे. फक्त यायचं म्हणून त्यांच्या अधिकाऱ्यांना ते पाठवून देतात, बाकी काहीही झालेलं नाही आहे.
ज्या पद्धतीनं देशातील एक भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान करणारा पुरस्कार acharya vinoba bhave यांना मिळाला आणि ते गाव म्हणजे गागोदे, जे रायगड जिल्ह्याचा देखील सन्मान वाढवणारं हे गाव याकडं बघितलं जातं. आतापर्यंत या गावामध्ये इतके मोठे समाजसुधारक त्यांच्या रूपानं होऊन गेलेले आहेत. गावकरी असतील किंवा जिल्ह्यातले काही विविध सामाजिक संघटना आहेत, कशा पद्धतीनं पाठिंबा दिवसेंदिवस मिळतोय?
आजच महाराष्ट्रातील पुण्याहून सुद्धा समाजवादी अध्यापक सभा आले, त्यांचे संघटनेचे अध्यक्षसुद्धा येऊन गेले. विविध राजकीय पक्षाचे म्हणजे शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, विविध सामाजिक संघटना असतील, सर्वांनी आता पाठिंबा दिला. आणि आम्ही ठरवलं आहे की हा विषय अधिक अधिक व्यापक करायचा असेल तर 5 फेब्रुवारीला आम्ही पेन बंदचं आवाहनसुद्धा आम्ही केलेलं आहे.
सर्व समाजाला मोफत शिक्षण मिळावं याबरोबर ज्या आपण मागण्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत, कंत्राटी कामगार कायदा रद्द करून कायमस्वरूपी कामगार कायदा या ठिकाणी आला पाहिजे. ज्या पद्धतीनं कंपन्या, प्रकल्प सातत्यानं बंद होतात आणि संपूर्णतः बेरोजगारीचं प्रमाण वाढतंय आणि सुशिक्षित बेरोजगार देखील या ठिकाणी वेठबिगारीसारख्या व्यवसायामध्ये त्यांना काम करावं लागतं, ही नामुष्की ओढवली आहे. रोजगार हमी कायद्याची अंमलबजावणी व्हावी हा देखील मुद्दा आपण ठेवला आहे. मात्र प्रामुख्यानं सर्व समाजाला मोफत शिक्षण मिळावं, ज्या पद्धतीनं महापुरुषांनी देखील ही चळवळ शिक्षणाची, लोकशिक्षणाची जागृत ठेवली होती. बाबासाहेब आंबेडकरांनी देखील म्हटलं होतं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, शिक्षण हेच वाघिणीचं दूध आहे, ते जो प्यायला तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. महात्मा ज्योतिबा फुले असतील, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले असतील, यांनी देखील शिक्षणाचा वारसा आणि वसा पुढे नेला. केलं पाहिजे सरकारनं, जेणेकरून शिक्षणाचा दर्जा उंचावला जाईल आणि मोठ्या प्रमाणावर स्थानिक पातळीवर देखील गाव खेड्यापाड्यामध्ये देखील शिक्षणाची गंगा वाहू लागेल.
आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या बहुजन समाजासाठी पहिली शाळा महात्मा फुलेंनी काढली आणि ब्रिटिशांचं राज्य असतानाच हंटर कमिशन समोर सांगितलेलं आहे की शिक्षण हे सर्वांना मोफत मिळायला पाहिजे. तेच काम राजर्षी शाहू महाराजांनी सुद्धा केले की बोर्डिंग उघडून मुलांना स्वतःजवळ ठेवलं आणि त्यांना शिक्षण दिलं. आणि आज आम्हाला सरकारला हेच सांगायचं आहे की आपण शिक्षण हे प्रत्येकाला मोफत केलं आहे. आम्ही जे ऐकतो की प्रत्येक जिल्ह्यामध्ये सरकार चांगलं जेल उभं करणार आहे, शाळा बंद केल्यानंतर तुम्हाला जेलच उभे करावे लागणार आहेत ना. त्यामुळे सरकारला आम्हाला सांगायचं आत या शिक्षणाच्या खाजगीकरणामुळं सामान्य जो गरीब गोरगरीब हा शिक्षणाच्या मुख्य बाहेर फेकला गेला आहे आणि प्रत्येक व्यक्ती ही या देशाची संपत्ती आहे आणि जोपर्यंत या देशातील त्या व्यक्तीला आपण उत्तम ज्ञान देत नाही तोपर्यंत ती व्यक्ती आपल्या देशासाठी एक आधार होऊ शकत नाही. आणि जोपर्यंत प्रत्येक व्यक्ती जेव्हा सुशिक्षित होईल, शिक्षित होईल, तेव्हा अर्थातच या देशाची आणि या राज्याची प्रगती होईल.
आपल्यासोबत या ठिकाणी संदीप पाटील होते. त्यांची भूमिका जी आहे ती सर्वांचं हित साधणारी भूमिका आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी शिक्षण हक्क satyagrah या ठिकाणी निर्माण केलेला आहे आणि त्याला त्या आंदोलनाला बळकटी देण्यासाठी दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणावर पाठिंबा देखील मिळतोय.
सरकार नेमकी शिक्षणाच्या बाबतीमध्ये भूमिका काय मांडतोय, खाजगीकरणामध्ये कशा पद्धतीनं शिक्षण जे आहे ते महागडं होतं आहे आणि समाजातील जो गोरगरीब उपेक्षित वर्ग जो आहे तो कसा शिक्षणाच्या प्रवाहापासून बाहेर फेकला जातोय, गुलामगिरीच्या खाईत कसा लोटला जातोय, ही दूरदृष्टी ठेवून त्या ठिकाणी संदीप पाटील यांनी acharya vinoba bhave जे भारतरत्न म्हणून या ठिकाणी रायगडची शान आणि शोभा वाढवण्याचं त्यांनी काम केलं आहे. एक इतिहास त्यांच्या नावानं रचला गेला आहे आणि त्यांचंच कार्य पुढे नेण्याचं काम जे आहे ते संदीप पाटील यांच्यासारखी मंडळी जी आहे ती गागोदे या त्यांच्या जन्मगावातून करताना दिसत आहे. सरकारला यानंतर जाग येईल का असा सवाल परखडपणे त्यांनी विचारलेला आहे आणि मोफत शिक्षण जे संविधानिक मूल्यानुसार तत्वानुसार सर्वांना मिळालंच पाहिजे ते मोफत शिक्षण देण्यामध्ये सरकार कुठे कमी पडते असा सवाल देखील त्यांनी या ठिकाणी केला आहे. सरकारनं त्यांच्या या आंदोलनाकडं लक्ष दिले पाहिजे, अन्यथा हे आंदोलन उग्र स्वरूप देखील धारण करण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad, Konkan.